भिमाशंकर फायनान्स व यल्लमा चिटफंड आयोजित प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त प्रभू श्रीरामांसाठी एक दिवा व भगवा झेंडा. श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्या येथे रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त घोंगडे वस्ती येथील भिमाशंकर फायनान्स व यल्लम्मा चिटफंडचे संस्थापक भीमाशंकर जबाब जमादार यांच्या वतीने पाच हजार दिवे व पाच हजार झेंडे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती भीमाशंकर जमादार यांनी सांगितली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठापना उत्साहात राम आगमनावेळी आपल्या सगळ्या भारतीयांनी हर घर झेंडा एक दिवा लावून दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले होते. याच अनुषंगाने आज सकाळी घोंगडे वस्ती भाजी मार्केट येथील श्री हनुमान मंदिरात महाआरती करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमाप्रसंगी माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील, चन्नावीर चिठ्ठी, संजू काका होमकर, सुरेश बिद्रे, बाबू जमादार, संदीप महाले, श्रीनिवास दासरी, कल्याण करजगी, विश्वनाथ पॅन्टीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभागृह नेता सुरेश पाटील यांच्या हस्ते नागरिकांनी पंती व झेंड्याचे वाटप करण्यात आले.
देशात, राज्यात आणि सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरा होणार आहे. त्यानिमित्तानं भिमाशंकर फायनान्स आणि चित यल्लमा चिटफंड योजनेच्या वतीनं आज भवानीपेठ घोंगडे वस्ती भाजी मार्केट इथं हनुमान मंदिराजवळ या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झालेला आहे. याचं घरोघरी आमचे सर्व मित्रमंडळी झेंडा आणि पणत्या देणार आहेत. जसं दिवाळीत झालेला साजरा, त्या दिवाळीपेक्षा या रामाचं आपलं अयोध्येमध्ये मंदिरासाठी या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी जे सांगितलेले आहेत त्याप्रमाणे या सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आज खरं तर दहा हजार पणती आणि पाच हजार झेंडे वाटप कार्यक्रम या भीमाशंकर जमादारांना ठेवलेले आहेत. त्यांचं कौतुक करणं हे योग्य आहे, कारण आजपर्यंत कोणी फक्त सांगतेत, वाटप कोणी करत नाहीत. इथं गोरगरीब वस्ती आहे, त्या गोरगरीब वस्तीमध्ये सर्वांना जे काही आपल्या पणती आणि झेंडे देणार आहे त्यांनी घरोघरी लावून मोठ्या प्रमाणात जसं दहा वाजता डायरेक्ट रेले येते, आपण सर्वजण घराघरात आणि याच्यामध्ये बघावं. आणि आपलं संध्याकाळी जसं दिवाळी साजरा झालेला आहे त्याप्रमाणे प्रत्येक देवळामध्ये सर्व देऊळ आणि स-, प्रत्येक चौकात सर्व मंडळाचे मित्रमंडळी यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सण साजरा करणार आहेत. दिवाळीमध्ये जसं जल्लोष झाले त्याच्यापेक्षा दुप्पट जल्लोष या बावीस तारखेला होणार आहे. हे खरं तर कौतुकास्पद आहे. आपण सर्वजण मिळून राहावं करावं, जेणेकरून यामध्ये जे कोणी सामील झाले नसतील त्यांनाही माझी विनंती आहे, या काय कुठल्या पक्षाचं वगैरे नाही, आपलं रामाचं आहे, आपला हिंदू धर्माचं देवाचं आहे. खरं तर इथं राहणारे मुसलमान समाजही या राम मंदिरासाठी जे काही कार्यक्रम चालू आहे त्यांनीही खरं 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 तर दिवा आणि झेंडा या घरात बांधलं पाहिजे. आम्ही हिंदुस्थानी आहे, आम्ही भारतीय आहे, हे सर्व लोकांनी जर देशाचे लोक दाखवून दिले तर जगात आपलं या रामाचं नाव होणार आहे. या दृष्टिकोनातून आपलं कामकाज या ठिकाणी भीमाशंकर अण्णा यांनी करत आहे.